श्री स्वामी समर्थ. सावध व्हा वृश्चिक राशीच्या जातकांनो, जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या नशिबाच्या गर्भात एक असं रहस्य दडलंय ज्याचा स्फोट तुमच्या आयुष्यात मोठी खळबळ उडवून देणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार अठरा जानेवारीच्या रात्री तुमच्या राशीत होणारा ग्रहांचा खेळ तुमचा थरकाप उडवेल की नशिबाचं दार उघडेल, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वृश्चिक राशीच्या जातकांनो, नवीन वर्षाचा हा पहिला महिना तुमच्यासाठी इतर राशींच्या तुलनेत अत्यंत वेगळा आणि गूढ असणार आहे. तुमची राशी मुळातच रहस्यांनी भरलेली आहे, पण गुरुजींच्या विशेष मासिक राशी भविष्यानुसार या जानेवारीत तुमच्या आयुष्यात असे काही प्रसंग घडतील जे तुम्हाला सस्पेन्स आणि आश्चर्याच्या एका वेगळ्याच जगात घेऊन जातील. तीन जानेवारीची ती पौर्णिमा तुमच्या राशीत परिवर्तन घेऊन येणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या नशिबात अशा काही हालचाली सुरू आहेत ज्या तुमच्या प्रगतीचा मार्ग सुकर करण्यासाठी जुन्या गोष्टींचा विनाश करणार आहेत. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या महिन्याच्या राशी भविष्यात अठरा जानेवारीच्या अमावास्येबद्दल एक अत्यंत गंभीर इशारा दिला आहे. वृश्चिक राशीसाठी ही अमावास्या कर्माचा हिशोब घेऊन येत आहे. तुमच्या राशीवर शनीची ढयेची किंवा साडेसातीची सावली नसली तरी मंगळाची बदलती चाल तुमच्या मनात भीती निर्माण करू शकते. गुरुजींच्या मते मकर संक्रांतीला होणारे सूर्याचे राशी परिवर्तन तुमच्या पराक्रमात वाढ करणार आहे, पण त्या विजयाचा रस्ता एका भयाण दरीतून जातोय. नक्की काय पाहिलंय गुरुजींनी तुमच्या पत्रिकेत? वृश्चिक राशीच्या जातकांनो, सव्वीस जानेवारीची दुर्गाष्टमी आणि एकोणतीस जानेवारीची एकादशी हे दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या संघर्षाचा निकाल लावणारे ठरतील. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार तुमच्या पाठीमागे होणारी कारस्थानं या काळात उघड होतील. तुमच्या संयमाची परीक्षा घेणारा हा काळ असला तरी गुरुजींनी सांगितलेला तो एक गुप्त उपाय तुम्हाला प्रत्येक संकटातून सुखरूप बाहेर काढेल. त्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितलेला हा धोक्याचा इशारा आणि त्यातून सुटण्याचा तो मार्ग जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमची एक छोटीशी चूक तुम्हाला मोठ्या संकटात टाकू शकते. महादेव तुमचे सर्व दुःख दूर करोत. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मासिक राशी भविष्यानुसार तीन जानेवारीची ही पौर्णिमा तुमच्या राशीसाठी अत्यंत गूढ आणि रहस्यमयी असणार आहे. या रात्री तुमच्या पत्रिकेतील अष्टम भावावर चंद्राचा असा काही प्रभाव पडणार आहे ज्यामुळे तुम्हाला काही विचित्र स्वप्ने किंवा अनाकलनीय भास होऊ शकतात. गुरुजी सांगतात की मनात काहीतरी अघटित घडेल का अशी भीती दाटून येईल, पण हा काळोख प्रत्यक्षात तुमच्या शत्रूंच्या कटांचा पर्दाफाश करण्यासाठी आला आहे. तुम्हाला अचानक एखादं असं जुनं सत्य समजेल जे आजवर तुमच्यापासून लपवून ठेवलं होतं. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भागातील सर्वात मोठा सस्पेन्स उघड करताना सांगितले आहे की तुमच्या जवळच्याच नात्यातील एखादी व्यक्ती तुमच्या विरोधात गुप्त कारस्थान रचत आहे. तीन तारखेच्या या पौर्णिमेच्या प्रकाशात त्या व्यक्तीचा खरा चेहरा तुमच्यासमोर उघड होईल. ही वेळ घाबरून जाण्याची नाही तर सावध होण्याची आहे. गुरुजींच्या मते नशिबाचा हा जुगार तुम्हाला एका बाजूला मानसिक धक्का देईल, पण दुसऱ्या बाजूला तुम्हाला भविष्यातील मोठ्या धोक्यातून सुखरूप वाचवेल.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, सहा जानेवारीच्या संकष्ट चतुर्थीला हा सस्पेन्स अधिकच गडद होणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या दिवशी तुमच्या कामात एकामागून एक असे काही अडथळे येतील की तुम्हाला वाटेल की नशीब पूर्णपणे फिरलंय. एखादं महत्त्वाचं काम शेवटच्या क्षणी अडकण्याची दाट शक्यता आहे. मनात दाटलेली ही भीती तुमच्या संयमाची परीक्षा घेणारी ठरेल. पण गुरुजी सांगतात की वृश्चिक राशीसाठी हे विघ्न प्रत्यक्षात विजयाची पहिली पायरी आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या या भविष्यवाणीत एक शुभ संकेतही दडलेला आहे. जरी सहा तारखेला तुम्हाला असं वाटत असलं की तुम्ही संकटात वेढलेले आहात, तरी त्याचवेळी बाप्पाची एक अदृश्य शक्ती तुमच्या पाठीशी उभी राहणार आहे. तुमच्या कामात अडथळा आणणारे तुमचे विरोधक याच दिवशी स्वतःच्याच जाळ्यात अडकतील. गुरुजींच्या मते दुपारनंतर परिस्थिती अचानक तुमच्या बाजूने झुकायला सुरुवात होईल आणि एक अशी आनंदाची बातमी मिळेल जी तुमच्या भीतीला उत्सवात बदलेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या दोन्ही दिवसांच्या सारांशात एक गुप्त इशारा दिला आहे. भय हे केवळ मनाचे खेळ आहे, पण वास्तव तुमच्या विजयाची तयारी करत आहे. तीन ते सहा जानेवारीचा हा काळ तुमच्यासाठी सावधगिरी आणि शक्ती यांचा संगम असणार आहे. या काळात जर तुम्ही शांत राहून परिस्थिती हाताळली तर येणाऱ्या मकर संक्रांतीला तुम्ही यशाचा नवा इतिहास रचणार आहात. गुरुजींचे हे संकेत तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करण्यासाठीच आले आहेत. वृश्चिक राशीच्या जातकांनो, पौर्णिमा आणि चतुर्थीचा हा थरार तर फक्त सुरुवात आहे. चौदा जानेवारीच्या मकर संक्रांतीला सूर्य तुमच्या नशिबाचं कुलूप कसं उघडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पुढे नक्की पहा. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मासिक राशी भविष्यानुसार चौदा जानेवारीची मकर संक्रांत तुमच्या आयुष्यात एका प्रचंड ऊर्जेचा स्फोट घडवून आणणार आहे. सूर्य जेव्हा तुमच्या पराक्रमस्थानी प्रवेश करेल तेव्हा तुमच्यात एक वेगळंच धाडस संचारणार आहे. गुरुजी सांगतात की मनात अशी धाकधूक असेल की नवीन व्यवसाय किंवा नोकरीत घेतलेले निर्णय अंगलट येतील का? पण सस्पेन्स असा आहे की याच काळात तुम्ही घेतलेला एक रिस्क तुम्हाला येणाऱ्या काळात सोन्याचे दिवस दाखवणार आहे. शत्रू तुम्हाला कमी लेखत असतील, पण सूर्याचं हे तेज त्यांना चकित करून सोडेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भागात एक मोठा इशारा दिला आहे. संक्रांतीचा हा सूर्य तुमच्या भावा-बहिणींशी किंवा जवळच्या मित्रांशी असलेल्या नात्यात काहीतरी गुपित उघड करेल. तुम्हाला भीती वाटेल की एखादं जुनं रहस्य बाहेर आल्याने नाती बिघडतील का? पण गुरुजींच्या मते हा काळ तुमच्या नात्यातील कचरा साफ करण्यासाठी आला आहे. भीती मागे सोडून जेव्हा तुम्ही सत्याचा सामना कराल तेव्हाच तुम्हाला खऱ्या अर्थाने सन्मान प्राप्त होईल. हा काळ तुमच्या साहसाचा आणि विजयाचा पाया रचणारा ठरेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, जशी अठरा जानेवारीची ती काळोखी अमावास्या जवळ येईल तसा वातावरणातला सस्पेन्स अधिकच वाढणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार वृश्चिक राशीच्या जातकांसाठी ही अमावास्या अत्यंत संवेदनशील असणार आहे. या रात्री तुमच्या मनात नकारात्मक विचारांचं वादळ उठू शकतं. तुम्हाला सतत असं वाटेल की कोणीतरी तुमच्या प्रगतीवर करणी बाधा किंवा वाईट नजर टाकत आहे. गुरुजी सांगतात की या रात्रीचा अंधार तुमच्या धैर्याची अशी परीक्षा घेणार आहे जी तुम्ही याआधी कधीही दिली नसेल.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या या भविष्यवाणीतील सर्वात धक्कादायक वळण म्हणजे याच काळोख्या रात्री तुमच्या एका गुप्त शत्रूचा मुखवटा गळून पडणार आहे. जो व्यक्ती गोड बोलून तुमची माहिती काढून घेत होता त्याचं खरं रूप अमावास्येच्या या सस्पेन्समध्ये तुमच्यासमोर येईल. भीती या गोष्टीची वाटू शकते की आपण कोणावर विश्वास ठेवावा, पण गुरुजी सांगतात घाबरू नका. ही रात्र तुम्हाला मानसिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी आली आहे. अमावस्येचा हा भयान शांतता तुमच्या यशाची पूर्वसूचना आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या दोन्ही घटनांचा सारांश सांगताना एक महासंकेत दिला आहे. चौदा तारखेचा सूर्य तुम्हाला ताकद देईल, तर अठरा तारखेची अमावास्या तुम्हाला सत्य दाखवेल. या काळात तुम्ही तुमच्या राशीचा स्वामी मंगळ आणि कुलदैवताचे स्मरण केल्यास कोणतीही अघटित घटना तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. गुरुजींच्या मते हा काळ तुमच्यातील खऱ्या योद्ध्याला जागृत करण्यासाठी आला आहे. या संघर्षाच्या पलीकडे तुमच्यासाठी यशाचा एक मोठा खजिना वाट पाहत आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, अमावास्येचं हे भीतीदायक सावट संपल्यानंतर सव्वीस जानेवारीच्या दुर्गाष्टमीला नशिबाचा कोणता मोठा चमत्कार घडणार आहे हे गुपित उलगडणार आहे पुढील भागात, त्यामुळे हा व्हिडिओ पुढे नक्की पहा. वृश्चिक राशीच्या जातकांनो, अठरा जानेवारीच्या त्या भयान अमावास्येचा काळोख सरल्यानंतर सव्वीस जानेवारीची दुर्गाष्टमी तुमच्या आयुष्यात एक अभूतपूर्व कलाटणी घेऊन येणार आहे. गुरुजींच्या मते ही अष्टमी तुमच्यासाठी केवळ एक तिथी नाही, तर साक्षात आदिशक्तीने तुमच्यासाठी उघडलेलं विजयाचं द्वार आहे. मनात भीती असेल की शत्रूंनी रचलेलं चक्रव्यूह आपल्याला संपवून टाकेल का, पण सस्पेन्स असा आहे की याच दिवशी देवीच्या कृपेने तुमच्या प्रगतीचा मार्ग अडवणारा सर्वात मोठा काटा आपोआप दूर होणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या दिवशी तुम्हाला अशा एका जुन्या संकटातून मुक्ती मिळेल ज्याचा विचार करून तुमची अनेक दिवसांची झोप उडाली होती. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भागातील सर्वात मोठा गौप्यस्फोट करताना सांगितले आहे की सव्वीस जानेवारीला तुमच्या राशीत शत्रुहंता योग प्रबळ होत आहे. याचा अर्थ असा की जे लोक तुमच्या पाठीमागे गुप्तपणे कारस्थानं रचत होते त्यांचा पराभव करण्यासाठी तुम्हाला काहीही करण्याची गरज उरणार नाही. दैवी शक्तीच त्यांना चोख प्रत्युत्तर देईल. भीती केवळ तुमच्या मनाचा भ्रम ठरेल, कारण या दिवशी तुम्हाला एखादी अशी मोठी कायदेशीर किंवा सामाजिक बाजू तुमच्या बाजूने लागल्याची बातमी मिळेल. गुरुजींच्या मते हा दिवस वृश्चिक राशीसाठी खऱ्या अर्थाने निर्भय होण्याचा दिवस आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, जशी एकोणतीस जानेवारीची एकादशी जवळ येईल तसा तुमच्या नशिबाचा सस्पेन्स एका वेगळ्याच उंचीवर पोहोचेल. गुरुजींनी या दिवसाला कर्माचा हिशोब पूर्ण होण्याचा अमृतकाळ मानला आहे. या दिवशी तुमच्या कुंडलीत विष्णू लक्ष्मी योगाचा असा एक दुर्मिळ प्रभाव दिसून येईल जो तुमच्या आयुष्यातील आर्थिक विवंचना कायमची संपवू शकतो. मनात उत्सुकता असेल की खरोखरच माझे दिवस बदलतील का, तर गुरुजींचे शब्द लक्षात ठेवा. एकादशीच्या या पवित्र दिवशी झालेला धनलाभ किंवा मिळालेली नवीन संधी ही तुमच्या कष्टाचं फळ असून ती दीर्घकाळ तुमच्यासोबत राहील.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, या कालखंडातील सर्वात धक्कादायक वळण म्हणजे एका अशा व्यक्तीची मदत मिळणे ज्याला तुम्ही तुमचा शत्रू मानत होतात किंवा ज्याच्याकडून मदतीची कोणतीही अपेक्षा नव्हती. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार एकादशीच्या दिवशी तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि पितृदोषासारख्या बाधांमधून तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. भीती आता संपली आहे आणि त्याची जागा आत्मविश्वासाने घेतली आहे. नशिबाचा हा चमत्कार पाहून तुमचे विरोधकही थक्क होतील आणि तुमच्या प्रगतीचा वेग पाहून समाज तुमचा आदर करू लागेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या पाचव्या आणि सहाव्या भागाचा सार सांगताना एक विशेष इशारा दिला आहे. जेव्हा नशीब साथ देऊ लागतं तेव्हा जमिनीवर पाय असणं आवश्यक आहे. सव्वीस ते एकोणतीस जानेवारीचा हा काळ तुमच्यासाठी जितका सस्पेन्सपूर्ण आहे तितकाच तो फलदायी ठरणार आहे. या काळात जर तुम्ही स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि देवीची उपासना केली तर तुमची अशक्य वाटणारी कामही शक्य होतील. हा काळ तुमच्या भाग्योदयाचा पाया रचणारा आहे, त्यामुळे या संधीचा फायदा उठवण्यासाठी सज्ज व्हा. वृश्चिक राशीच्या जातकांनो, दुर्गाष्टमी आणि एकादशीचे हे शुभ संकेत तर मिळालेच, पण जानेवारी महिन्याच्या शेवटच्या दिवशी गुरुजींनी दिलेला तो महा इशारा काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वृश्चिक राशीच्या जातकांनो, एकतीस जानेवारीला या महिन्याचा समारोप होताना गुरुजींनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि थरकाप उडवणारा इशारा दिला आहे. जानेवारीचा हा संपूर्ण प्रवास तुम्हाला अनेक रहस्यांतून घेऊन गेला. कधी भीती वाटली तर कधी प्रचंड उत्सुकता ताणली गेली. पण गुरुजींच्या मते महिन्याचा हा शेवटचा दिवस तुमच्यासाठी विजयाचा मुकुट ठरणार आहे. एकतीस तारखेला तुम्हाला तुमच्या कष्टाचे असे काही निकाल मिळतील ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. पण सावधान, गुरुजी म्हणतात, यशाची ही गुपितं जोपर्यंत पूर्णपणे पदरात पडत नाहीत तोपर्यंत कोणाशीही शेअर करू नका, अन्यथा हाताशी आलेली संधी निसटण्याची भीती आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, या अंतिम भागातील सर्वात मोठा सस्पेन्स म्हणजे फेब्रुवारी महिन्याची नांदी. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार एकतीस जानेवारीच्या रात्री तुम्हाला अशा एका नवीन प्रोजेक्टचे किंवा संधीचे संकेत मिळतील जे भविष्यात तुमच्या कुटुंबाचं नशीब बदलून टाकतील. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ आता तुम्हाला स्थिर करण्यासाठी सज्ज झाला आहे. भीतीला कायमचा निरोप देण्याची वेळ आता आली आहे, कारण गुरुजींनी तुमच्या पत्रिकेत सुवर्णकाळाची सुरुवात पाहिली आहे. जो संघर्ष तुम्ही महिनाभर केला त्याचं फळ म्हणून तुमची सामाजिक प्रतिष्ठा या दिवशी शिखरावर असेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी जानेवारी महिन्याचा सार सांगताना एक अमोघ महा उपाय सुचवला आहे. येणाऱ्या संकटांना कायमचं रोखण्यासाठी आणि समृद्धी टिकवण्यासाठी एकतीस जानेवारीला पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावून श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. गुरुजींचा हा आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे जाळून टाकेल. ही भविष्यवाणी तुम्हाला केवळ सावध करण्यासाठी नव्हती, तर तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद देण्यासाठी होती. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहो आणि तुमचे येणारे दिवस सुखाचे जावोत.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितलेला हा ग्रहांचा खेळ आणि नशिबाचे हे वळण तुम्ही आता पूर्णपणे समजून घेतले आहे. हा व्हिडिओ तुमच्या इतर वृश्चिक राशीच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून तेही या गुप्त संकेतांचा लाभ घेऊ शकतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.